श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज सत्तावीस ऑगस्ट बुधवार रोजी गणेश स्थापना करायची आहे. आता गणपती बाप्पांची अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरी पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी गणेश स्थापनेचा अगदी शुभ मुहूर्त कोणता तो पाहूया. त्याचप्रमाणे आजचा राहू काळ कोणता, या राहू काळामध्ये आपल्याला चुकूनही गणपती बाप्पांची स्थापना करायची नाही. मग आपण हा राहू काळ सोडून इतर वेळेत केव्हाही स्थापना करू शकतात. ज्यांना शुभ मुहूर्तावर स्थापना करणं शक्य नाही त्यांनी अगदी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत केव्हाही गणपती बाप्पांची स्थापना केली तरी चालेल. सत्तावीस ऑगस्ट बुधवार या दिवशी गणेश स्थापनेचा शुभ मुहूर्त हा दुपारी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. असं म्हणतात गणपती बाप्पांचा जन्म बुधवारी दुपारच्या मध्यान्हाच्या सुमारास झाला होता, त्यामुळे हा अतिशय शुभ मुहूर्त आहे. आपल्याला शक्य झाल्यास आपण या वेळेत गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आता दुसरं म्हणजे राहुकाळ. या दिवशीचा राहुकाळ हा पण दुपारीच दिलेला आहे. मग हा राहुकाळ बारा वाजेपासून ते एक वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच बारा ते दीड या वेळेत राहुकाळ असणार आहे. आता तुम्ही म्हणताल शुभ मुहूर्त याच वेळेत, राहुकाळ याच वेळेत, तर बघा आपल्याला अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते तुम्ही बारा वाजेपर्यंत ह्या एक तासाच्या वेळेमध्ये गणपती बाप्पांची स्थापना करू शकतात. कारण जरी पुढचा शुभ वेळ असला तरी देखील राहुकाळ यामध्ये येत असल्यामुळे बारा ते साडेबारा, बारा ते दीड या वेळेत गणपती बाप्पांची स्थापना करू नका. ज्यांना सकाळी स्थापना करणं शक्य नाही त्यांनी दुपारी राहुकाळ संपल्यानंतर दीड वाजेनंतर गणपती बाप्पांची स्थापना केली तरी चालेल. आता गणपती बाप्पांची स्थापना कशी करायची बघा. ज्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्या. तुम्हाला डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही डेकोरेशन करून ठेवा. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणल्यानंतर ती लगेच आपल्याला त्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला गणपती बाप्पा मांडायचे आहेत त्या ठिकाणी ठेवायची नाही. अगोदर गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या देवघराच्या बाजूला एका पाटावर पाटावर थोडेसे अक्षता ठेवून त्यावर तुम्हाला ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांचं तुम्हाला तोंड हे झाकूनच ठेवायचं आहे. गणपती बाप्पा बसवताना पूर्व पश्चिम मुख येईल या पद्धतीने गणपती बाप्पांना आपण स्थापन करायचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची मूर्ती आणतो त्यावेळेस ती फक्त एक मातीची मूर्ती असते. आपल्याला गणपती बाप्पांना घरी आणल्यानंतर त्या मूर्तीमध्ये प्राण फुकायचे असतात. प्राण प्रतिष्ठा करून गणपती बाप्पांची पूजा करायची असते. गुरुजी नसताना देखील आपण घरीच अगदी साध्या सोप्या पद्धतीने प्राण प्रतिष्ठा करू शकतो.
सर्वात अगोदर आपल्याला बघा, जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला सर्व सजावट करून घ्यायची आहे. एक पाट ठेवायचा किंवा चौरंग ठेवायचा, त्यावर स्वच्छ नवीन वस्त्र अंथरून घ्यायचं, त्यावर तुम्हाला एक रांगोळीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर चौरंगाच्या दोन्ही बाजूला दोन समया तुम्हाला ठेवायच्या आहे, त्यात तेल वाती तुम्हाला टाकून ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये बघा समया नसतील तर तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता, दिवा लावू शकतात. यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची असते. यासाठी तुम्ही कलश तयार करून घ्यायचा आहे. एक तांब्याचा कलश घ्यायचा, यामध्ये पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, फूल तुम्हाला टाकायचं आहे. पाच विड्याची पानं ठेवायची आहे, त्यावर एक तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. तर ही ही आपल्याला म्हणजे सुरुवातीची तयारी ही अगोदर आपल्याला करून ठेवायची आहे. आता यानंतर आपल्याला पहा आचमन करायचं आहे. आचमन केल्यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होत असते आणि म्हणूनच आचमन करायचं आहे. आचमन करण्यासाठी आपल्याला एका एक तामण घ्यायचं आहे, पळी पेल्यात पाणी घ्यायचं आहे, आपल्या डोक्यावर टोपी घालायची आहे, स्त्रिया असतील तर पदर घ्यायचा आहे, कपाळाला हळदी कुंकू अष्टगंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू अक्षदा फूल टाकून अर्प अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. मराठीत छोटे छोटे मंत्र म्हणून तुम्ही पूजा करू शकतात. दिव्याची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. मग तुम्ही एक पळी हातावर पाणी घेऊन ओम केशवाय नमः, दुसरी पळी पळी पाणी घ्यायचं, ओम नारायणाय नमः, तिसरी तिसरी पळी पाणी घ्यायचं, ओम केशवाय नमः नारायणा नारायणाय नमः माधवाय नमः असं तीन वेळा म्हणायचं नाही. हे तीन वेळा पाणी तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे. चौथ्या वेळेला हातात पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः म्हणत तुम्हाला हे पाणी खाली तामणात सोडायचं आहे. या पद्धतीने आचमन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला जोड विड्याची पानं घेऊन त्यावर थोडेसे तांदूळ ठेवून आपल्याला देवघरात असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. किंवा तुम्ही सुपारी घेऊन गणपती बाप्पांचं स्वरूप मानून तुम्हाला गणपती बाप्पांच्या सुपारीवर किंवा मूर्तीवर पाण्याने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. मंत्र स्तोत्र म्हणत तुम्हाला अभिषेक घालून झाल्यावर या जोड विड्याच्या पानावर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं, दुर्वा अर्पण करायच्या, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. आपल्याला कलश गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. आता खाली तुम्हाला धान्य ठेवायचं आहे, गहू किंवा तांदूळ ठेवा. खाली तुम्ही प्लेट ठेवू शकतात, त्यामध्ये गहू किंवा तांदूळ ठेवा, त्यावर तुम्हाला कलश ठेवायचा आहे. कलशाची पूजा करून घ्यायची आहे. कलशाला देखील तुम्हाला पुढून पाच हळदी कुंकवाचे बोटं, पाठीमागून एक स्वस्तिक काढायचं आहे. कलशाला हळदी कुंकू अक्षदा नारळ सॉरी हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. मंत्र तुम्ही मराठीत म्हणू शकतात. ओम कलशोभ्य देवताय नमो नमः, ओम कलशोभ्य देवताय गंधा अक्षदम पुष्पम समर्पयामी. हे कलश देवता मी तुम्हाला गंध, अक्षदा, कुंकू, फूल अर्पण करत आहे असं मंत्र तुम्ही मराठीत म्हणायचं आहे. आणि कलशाची पूजा करून झाल्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ही पाटावर चौरंगावर ठेवायची आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर आपल्याला पाच विडे मांडून घ्यायचे आहे. जोड विडे ठेवायचे आहे. यावर एक एक रुपयाचं नाणं, हळकुंड, खारी, खोबरं, बदाम, सुपारी पाच वस्तू ठेवायचे आहे. एक एक फळ तुम्हाला यावर ठेवायचं आहे. पाच विडे मांडून घ्यायचे, त्यावर आपल्याला हळदी कुंकू, सर्व विड्यांवर आपल्याला हळदी कुंकू एक एक फूल ठेवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीचं आपण जे झाकलेलं तोंड आहे तो रुमाल काढून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना आपल्याला एक दुर्वाची जुडी घ्यायची आहे, ती शुद्ध गायच्या तुपात बुडवायची आहे आणि ही जुडी आपल्याला गणपती बाप्पांना गणपती बाप्पांच्या अगोदर डोक्याला, नंतर डोळ्यांना, मुखाला, कानांना, हातांना, पोटाला, पायाला अशी स्पर्श करायची आहे. आणि हे करत असताना आपल्याला आपला उजवा हात गणपती बाप्पांची दुर्वा उजव्या हातात घ्यायची आहे आणि आपला डावा हात आपल्या हृदयावर ठेवायचा आहे. आणि ही दुर्वा आपल्याला तुपात बुडवून गणपती बाप्पांच्या सर्व अवयवांना स्पर्श करत हे गणपती बाप्पा तुमच्यात प्राण येऊ द्या, हे गणपती बाप्पा तुमच्यात प्राण येऊ द्या असं आपल्याला म्हणायचं आहे. गणपती बाप्पा तुमच्यात प्राण आलेले आहेत असं म्हणायचं आहे. आणि यानंतर आपल्याला पुढच्या पूजेला सुरुवात करायची आहे. मूर्ती आणल्यानंतर आपण मूर्तीला अभिषेक घालू शकत नाही, त्यामुळे एक फूल घ्यायचं. फुलात आपल्याला शुद्ध पाणी, पंचामृत, आपल्याला गंगाजल किंवा गुलाब पाणी घ्यायचं आहे आणि ते आपल्याला गणपती बाप्पांना थोडं शिंपडून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांवर हे पाणी शिंपडून घेतल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे. श्री महागणपते नमः गंध अक्षदा पुष्पम समर्पयामी असं छोटे छोटे मंत्र म्हणत आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हार घालून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वाची जुडी, जास्वंदाचं लाल फूल आवर्जून अर्पण करायचं आहे. त्यानंतर फुलं आपल्याला जशी सजावट करायची असेल त्या पद्धतीने फुलं अर्पण करून आपण सजावट करायची आहे. दुर्वा अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना सर्व तुमचे काही साज असतील, दागिने असतील ते घालून घ्यायचे आहे किंवा तुम्ही ते अगोदरच घालून ठेवले तरी चालणार आहे. या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आता सर्व पूजेची मांडणी झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पा, आज तुमचं आगमन झालं आहे, आज तुमची मी प्राणप्रतिष्ठा केली आहे. आजपासून इथून पुढे दहा दिवस तुम्ही आमच्या घरात स्थायी स्वरूपात वास करणार आहात.
आमच्या घरात सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर येऊ द्या, हा आनंद असाच दहा दिवस असू द्या असं तुम्हाला म्हणायचं आहे. यावर्षी अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर रोजी असणार आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही मोदक, पेढे किंवा तुम्ही तळणीचे मोदक, उकडीचे मोदक याचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा मोतीचूरचे लाडू या पद्धतीचा तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना तो नेहमी विकत आणलेला असेल तर एका वाटीत काढून घ्यायचा, तसाच बॉक्स ठेवायचा नाही. अगोदर पाण्याने भरून चौकोन काढायचा, त्यावर नैवेद्याची वाटी ताट ठेवायचं. तीन वेळा आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं, त्याच्याभोवती एका लोट्यामध्ये पाणी भरून ठेवायचं साईडला आणि आपल्याला नैवेद्यम समर्पयामी असा मंत्र म्हणत गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, आपण ज्या ठिकाणी कलश मांडलेला आहे त्याच्याच बा पाठीमागे आपल्याला एका ग्लासात पाणी भरून घ्यायचं, एक केवड्याचं पान, एक कमळाचं फूल आवर्जून आपल्याला इथे ठेवायचं असतं. आता नैवेद्य दाखवून झाल्यानंतर घरातील सर्वांनी मिळून गणपती बाप्पांची आरती करायची आहे. सर्वात अगोदर तुम्ही गणपती बाप्पांची आरती म्हणा, त्यानंतर घालीन लोटांगण ही आरती म्हणा. शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी पाच आरत्या देखील घेऊ शकतात. मग गणपती बाप्पांची, देवीची, कुलदेवीची, शंकराची अशा पद्धतीने बुधवार असल्यामुळे विठ्ठलाची अशा पद्धतीने तुम्ही पाच आरत्या म्हणू शकतात. यानंतर आपण जो प्रसाद ठेवलेला आहे यातील प्रसाद आपल्याला गणपती बाप्पांना एका छोट्या वाटीत काढून ठेवायचा आहे आणि मग सर्वांना हा प्रसाद वाटायचा आहे. गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर आपल्याला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला आपण घरात जो भाजी भाकरीचा स्वयंपाक करणार आहोत त्याचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. जेव्हा शक्य नसेल तेव्हा फळांचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण केलं जात नाही, त्यामुळे नैवेद्यात तुळशीपत्र आपल्याला टाकायचं नाही. तर या पद्धतीने दहा दिवस आपल्याला मोठ्या जल्लोषात आनंदात गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.